Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सातवे हायस्कूल सातवे माजी विद्यार्थी स्नेह मेळावा उत्साहात. सातवे हायस्कूल सातवे या शाळेत माजी विद्यार्थ्यांचा एकोणीसशे नव्वदच्या बॅचचा सुमारे पस्तीस वर्षानंतर सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. सातवे हायस्कूल सातवे मार्च एकोणीसशे नव्वद साली म्हणजेच पस्तीस वर्षापूर्वी दहावीत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन हा स्नेह मेळावा साजरा केला. आपल्या क्षेत्रात कार्य करत राहून या विद्यार्थ्यांनी स्नेह मेळावा घेतला. यावेळी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र आले होते. जुन्या शालेय आठवणींना उजाळा दिला व शालेय अनुभव कथन केले. सर्व माजी विद्यार्थी यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले होते. जवळपास सगळ्याच विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले, गप्पा मारल्या, आनंदी वातावरणात एकत्र जेवले. विशेष म्हणजे सर्वच मुलांनी मुलींनी औक्षण करून, आरती ओवाळून, पुष्पवृष्टी करून स्वागत केल्याने सर्वच भारावून गेले आणि कार्यक्रमाला एक भावनिक स्वरूप प्राप्त झाले. मित्रत्वाची आठवण म्हणून वृक्ष संवर्धन, सामाजिक बांधिलकी म्हणून पारिजातक व सोनचाफा वृक्षारोपण करण्यासाठी भेट देऊन समारोप करण्यात आला. हा स्नेह मेळावा पन्हाळा येथील राधानंदन हॉटेलमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमास माजी विद्यार्थी रामदास निकम, शिवाजी पाटील, अरुण चौगले, अजित चौगले, कृष्णात पाटील, महादेव कंसे, उत्तम नांगरे, श्रीरंग निकम, पोपट काटे, भरत काटे, बाबासो पाटील, दिनेश पाटील, विश्वास कोळी, उत्तम पाटील, दीपक भोसले, संभाजी वाळके, बाबासो वाळके, आनंदा बेटकर, सुरेश लठ्ठे, सुभाष निकम, सुनीता कंसे, अर्चना गाताडे, इम्तियाज मुल्ला, सुरेखा लठ्ठे, परि संगीता पारीट, बबिता घाटगे, विमल लोहार, भारती शेटे, स्वाती गुरव, जयश्री खाडे व सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल नेटवर्क सह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.